छत्रपती शंभूराजे यांचा budhbhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत marathi भाषेत, लोकभाषेमध्ये पोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक सत्तावीस मध्ये डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला भाग हा पहिल्या अध्यायातील anyokti कलशातील अथमेघस्य मधील दोन श्लोकांवर आधारित आहे. आणि पहिला shlok आजचा shlok क्रमांक शहाऐंशी हा असा आहे. आपो विमुक्ताः क्वचिदापयव क्वचिन्न क्विंचिद्वरळं क्वचिच्चः यस्मिन् विमुक्ताः प्रभवन्ति मुक्ताः पयोद तस्मिन् विन्मुखः कुतस्सवम्. आपो विमुक्ताः क्वचिदापयव म्हणजे काही विमुक्त झालेले आहेत. हे मेघा हा आपला भाग अथमेघस्य आहे, त्यामुळे हे सगळं जे आहे हे मेघाला उद्देशून आहे. म्हणजे आपो विमुक्तः, आपो म्हणजे पाणी विमुक्त झाले, निघून गेलेलं आहे. काही ढगांमधून मेघांमधून पाणी निघून गेलेलं आहे. क्वचिदाप्यव काही मध्ये क्वचित थोडंसं उरलेलं आहे. क्वचिन क्विंचित द्वरलम क्वचिच्चः काहींमध्ये थोडंसंच पाणी उरलेलं आहे, तर काहींमध्ये विरल म्हणजे विषही भरलेला आहे. अशा पद्धतीनं काही ढगांची, काही मेघांची अवस्था झालेली आहे. आणि मग यास्मिन विमुक्तः प्रभवंती मुक्तः, आणि पाणी निघून गेल्यामुळं, त्यांच्यातलं पाणी निघून गेल्यामुळं ते कसे झाले आहेत? मुक्तः म्हणजे मोत्यांप्रमाणे झालेले आहेत. या ठिकाणी महाराज मोती हा प्रभावी आहे, मोती पाण्यापासूनच बनतो. त्या काळाची अशी समज होती किंवा त्या काळाची अशी धारणा होती की समुद्रातलं पाणी हे मोती बनवत नाही, तर आकाशातून जे पावसाचं पाणी येतं, पावसाच्या पाण्याचा थेंब जो काय होतो एखाद्या शिंपल्यामध्ये पडतो आणि हा शिंपला कव्हर केला जातो आणि त्या शिंपल्यापासून काय होतो, मोती तयार होतो, अशी त्या काळाची धारणा. आणि त्या धारणेनुसारच महाराज लिहितात की हे मेघा, काही पाणी निघून गेलेलं आहे, काही ढगांमध्ये थोडंसंच पाणी उरलेलं आहे, मात्र जे थोडंसं उरलेलं पाणी काही विषारी पण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एखादा पाण्याचा थेंब हा या शंखामध्ये पडला आणि हा शंखातल्या पाण्याचं रूपांतर कशामध्ये, मोत्यामध्ये झालेला आहे. आणि हा मोती आज पाणी देणाऱ्या ढगापेक्षा कसा बनलेला आहे, प्रभावी बनलेला आहे. पुढे महाराज लिहितात की पयोद तस्मिन विन्मुखा कुतत्समम. आणि बघा बघा हा जो पाण्याचा थेंब पडलेला आहे, हा पाण्याचा थेंब मोत्यामध्ये रूपांतरित झालेला आहे, आपल्यापेक्षा प्रभावी झालेला आहे. आणि आपण कुतत्समम, आपण कुठे आहात?
जगामध्ये अशीही माणसं असतात, आपल्याला आपल्या सोबत असणारी माणसं कधी कधी परिस्थितीनुरूप त्यांना संधी मिळते आणि ते काय होतात, प्रभावी होतात. आपल्यासोबत असताना कदाचित त्यांचा प्रभाव एवढा नसतो, परंतु नंतर ते प्रचंड प्रभावी होतात, आपल्यापेक्षाही जास्त प्रभावी होतात. हे शिंपल्याच्या तेजाप्रमाणेच का. अशा वेळी आपण हेही ओळखलं पाहिजे की आपल्यातून असणारी माणसं ही पुन्हा प्रभावी झालेली आहे, त्यांच्याकडून पहिल्यासारखी अपेक्षा करणं कसं असतं, व्यर्थ असतं. आपण हे काय केलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, कारण संधी कोणालाही मिळू शकते आणि या ज्याला कोणाला संधी मिळते तो संधीचं सोनं केल्यानंतर प्रचंड काय बनत असतो, प्रभावी बनत असतो. त्यामुळं आपण कुठे आहात हा विचार आपण आजच्या परिस्थितीतून केला पाहिजे. मागच्या परिस्थितीमध्ये कोण कुठं होतं आणि आज कोण कुठे गेलं याच्यावर विचार करण्यामध्ये वेळ न घालता आपण कुठे आहोत हे पाहिलं पाहिजे आणि परिस्थिती काय केली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. यानंतर shlok क्रमांक सत्याऐंशी हा shlok असा आहे. अमुकालक्षेपं त्याज जलद गंभीर मधुरेह किमेभिर्निघोषोः सृज झटिती झंकारी सलिलम अये पश्यावस्थाम करुण समीर व्यतिकर ज्वलदाव ज्वाला दलिज जटिल मूर्तेन्विटिपिन. साधा shlok आहे. अमुकालक्षेपं त्यज जलद गंभीर मधुरेह, कालक्षेप करू नका, वेळ घालवू नका. हे मेघा, जलद म्हणजे मेघ, गंभीर मधुर असा गडगडाट, कधी चांगला कधी गोड कधी गंभीर कधी मधुर असा आवाज करण्यामध्ये वेळ घालू नका. किमे भिरण घोषण सृज झटित झंकारी सलिलम, असा आवाज करण्यामध्ये वेळ घालू नका. काय करा, सलिलम पाऊस पडा. कारण ही पृथ्वी, ही जनता, हा जो काही समाज आहे हा आसुसलेला आहे, त्याला पाण्याची आवश्यकता आहे, तुमच्या आवाजाची आवश्यकता नाही. तुमच्या किती जरी गोड आवाज नाही काढला तुम्ही किंवा गंभीर जरी काढला तरी त्याची या पृथ्वीला आवश्यकता नाही. कशाची आवश्यकता आहे? पाण्याची आवश्यकता आहे. सर्व लोक पाणी पाणी करत आहेत, त्यामुळं याच्यामध्ये वेळ न घालता पटकन काय करा, पाऊस पाडा. आये पश्यावस्थाम करुण समीर व्यतिकर. आणि हा जो गंभीर रौद्र रूप धारण करणारा हा जो भयानक निर्दयी वारा आहे, ह्या वाऱ्याच्या घोंगावटामुळे काय होत आहे, समाज, ही परिस्थिती, पृथ्वी पारच काय झालेली आहे, विचलित झालेली आहे. कारण या वाऱ्यामुळे काय होत आहे तर ज्वलदा ज्वाला दलिज जटिल मूर्तेर विटिपिना, आणि जंगलामध्ये असणारे हे जे झाडं आहेत, हे जे वृक्ष आहे, ह्या वृक्षांमध्ये ह्या वाऱ्यामुळं काय पसरत आहे तर वनवा पसरत आहे, आग पसरत आहे आणि या आगीमध्ये हे वृक्ष जळून खाक होत आहे. एका बाजूला पाऊस नाही, पाणी नसल्यामुळे परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये हा निर्दयी वारा काय करत आहे, जंगलामध्ये वनवे पसरवत आहे. आणि मग ह्या वनव्यांमुळे काय होत आहे, ह्या जंगलांचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे हे मेघा, तुम्ही काय करा, हा गडगडाट घडगडाट हे असला आता सोडून द्या, कारण परिस्थिती फार बिकट आहे. वाऱ्यानं, ह्या पाण्याच्या दुर्भिक्षानं समाज अतिशय त्रासून गेलेला आहे. तुम्ही असल्या गोष्टीमध्ये वेळ घालता, पटकन काय करा, पाऊस पाडा आणि ह्या पृथ्वीला काय करा, तृप्त करा, अडचणीतून सर्वांना मुक्त करा, ह्या सर्व पृथ्वी तलाला काय करा, तुम्ही जीवन द्या, अशी विनंती मेघाला शंभूराजे या श्लोकामधून करत आहे. anyokti कलशाचा याचा अर्थ असा होतो की जर आपल्याला समाजहित करायचं असेल तर बाकी गोष्टी बोलणं चालणं ह्याचं अवडंबर करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जो गरजू आहे त्या गरजूपर्यंत आपण तात्काळ जा आणि त्याला आपली मदत पोहोचवा. नाहीतर तुम्हाला मदत दिल्याचं समाधान मिळेल की नाही याबद्दल शंका निर्माण होईल. जर तुमची मदत पोहोचवण्याच्या अगोदरच जो काही जो त्रासलेला व्यक्ती आहे त्यानं जर आपला जीव सोडला आणि त्यानं जर आपलं आयुष्य जर त्यागलं तर तुमच्या मदतीचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून मदत ही कशी केली पाहिजे, वेळेवर गेली पाहिजे. त्याचा अवडंबर करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा ही मदत लवकर पोहोचवून त्यांना त्याचा फायदा कसा मिळेल याचा विचार आपण केला पाहिजे. हे या श्लोकातून आपण समजून घेऊया. आणि शंभूराजांचं हे जे मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. शंभूराजांची जी संस्कृत भाषा आहे ही संस्कृत भाषा ही आजच्या संस्कृतपेक्षा वेगळी आहे, कळायला थोडी अवघड आहे. तिचे भाषांतर सुद्धा जे marathi भाषेमध्ये उपलब्ध आहेत ते सुद्धा कळण्यास बरेचसे कठीण आहे. त्यामुळेच शंभूराजांचा केवळ युद्धाचा पराक्रमाचाच वारसा जो समाजापर्यंत पोहोचलेला आहे, त्याच्याही पुढे जाऊन जे साहित्यिक शंभूराजे आहेत हे साहित्यिक शंभूराजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा तुकोबा स्पीक्सच्या माध्यमातून प्रयत्न आहे. हा प्रयत्न जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपले पॉडकास्ट लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सुधारणाही सुचवा. आणि शंभूराजांचा विचार जर खरोखर आपण शंभूराजावर प्रेम करत असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या पॉडकास्टला साथ करा, आपल्या उपक्रमाला साथ करा आणि या ठिकाणी थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.